Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास सेकंड English worksheet पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन असा घेतलेला आहे, फिल इन the blanks. तर खालती ऑप्शन दिलेले आहे, ते ऑप्शन पाहून योग्य तो ऑप्शन निवडून आपण फिल इन the blanks पूर्ण करायचे आहे. तर पहिला क्वेश्चन असा आहे, We dot dot at school. आपण स्कूलमध्ये कशासाठी जातो? स्टडी करण्यासाठी. We dot dot T V in the living room, watch. We dot dot song, sing. We dot dot in the kitchen, cook. We dot dot car and bus, drive. Write am is are. I dot dot teacher. I am a teacher. They are cats, plural आहे. It dot dot a red hen. It is a red birds. She dot dot my mother. She is my mother. अशा पद्धतीने नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. राईट ए आणि ॲन आर्टिकल्स. तर आपल्याला ए आणि ॲन आर्टिकल्स कधी वापरायचं? तर ओवलनं सुरुवात होत असेल तर ॲन वापरायचं आणि कॉन्सनंटनं सुरुवात होत असेल कुठल्याही शब्दाची तर आपण ए वापरायचं. तर एफ कॉन्सनंट आहे ए, ए ओवल्स आहे ॲन, ई ओवल्स आहे ॲन, सी कॉन्सनंट आहे ए आणि एफ कॉन्सनंट आहे ए. अशा पद्धतीने आपण आर्टिकल्स फिलअप करू शकतो. नेक्स्ट आहे राईट करेक्ट प्रोनाऊन. प्रोनाऊन आपल्याला फिलअप करायचं आहे. Dot dot is an intelligent student. He is an intelligent student. He वापरायचं आहे आपल्याला. Dot dot are my classmates. They are my classmates. Dot dot is a beautiful flower. It is a beautiful flower. Dot dot is my grandmother. She is my grandmother. अशा पद्धतीने हा एक आपण क्वेश्चन मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे पॅरा दिलेला आहे माय हाऊसबद्दल आणि त्यावरील क्वेश्चन आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. तर पॅरा आपण अगोदर रीड करून घेऊया. My family live in a house. Our house is very nice. It has two bedrooms. We cook and eat in the kitchen. We watch T V the in the living room. My favorite room is my bedroom. I like to read books and do my homework in my bedroom. तर त्यावरील क्वेश्चन असे आहेत. तर पहिला क्वेश्चन आहे, my family live in a house. Our house has two bedrooms. Next आहे, we cook and eat in the kitchen.
Next, we watch T V in the living room. My favourite room is bedroom. And next, I, I like to dot dot and dot dot in my bedroom. I like to read books and do my homework in the my bedroom. अशा पद्धतीची क्वेश्चन घेऊन आपण मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो, इंग्लिशची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.